नीलकंठेश्वर भगवान की जय। हनुमान महाराज की जय। गविय बापू की देखो सज्जनो की खरोखर बापूचे दोन पाच जण
हा हा थोडा
की मनुष्य जन्म एक वेळा मळाचं बार बार मळे नाही.
मिळेल.
काया सोने की सोने की बार बार नहीं आने की.
वा वा.
की खरोच कर बापूर जर वंदन किदे
हा
तो रात पुरेवाळ छेनी आणि ओनोर गुणे जर कीर्ती किदे तो पुन्हा आपण दखायवाळ बी छेनी आणि मळेवाळ बी छेनी.
कोण वा रे.
असे बापुरी कर्तबगारी र
हा
की आठवण जर की देतो आपण जिंदगी भर बुडे गे तो आठवण आपल्या ती फुलायवाळ छेनी.
केल.
की खरोच कर बापू चले गो ओदा पाच दन वेगे
हा
की आपले सुद्धा जिंदगी रे पाच धन कमी वेगे. की ये बापू ही कार्य बापू रे नामे रोच की बापू न काहीतरी सुख शांती मळ.
वा.
पण खरोखर काशीनाथ महाराज
हा
पहिले तो खूप काही भजन किते एक दन बी घर कोणी रे पण आग भजने रस्ते बंदीच लॉकडाऊन एम बंदी एक जण आधी खूप काही बंदी छोड दिने.
वा. हो हा
पण बापूर गुणगान करे सारू एक शब्द सारू की वीस मिनिटे सारू આપણે संधी मळीच की भगवंता बापून आची जागा द या रे या रे दयाळू भजने माया दो देवा भाया.
वा वा.
यादो यादो दयाळू भजने माया. आजोनी आजोनी दयाळू भजने मा की खरोच करे सेवालाल
हा ठीक છે ચાલે.
तारे नामे तीन भारत सेवा भाया.
तारे नामे तीन घर पतो पाडे देवा। ती खरोच कर मन मालम येतो कर दोन बाजू मेल दो भजन काय आचे आले कोणी
देखारो तोन बी
मनाई समाज रोचन मले वाले तीच कोणी कोण खरोच कर
भाई इलाज.
भजनेर बी काही रूपरेषा रच
हा करताळे जे जे आगरे लोक खिचावं.
पण कोणीतरी खिचेवाळे छ.
हा
आपण वीस मिनिटे जागा दसच मिनिटं लिया की खरोच कर सेवाला लेना वंदन की दे की हे सुंडेवाळा तो सुद्धा कोमल मुखेती एक शब्देनं वंदन करेल.
हा
यादो यादो गजानंद यानी रे मारे कार्यान परल गादोनी. यादो यादो गजानंद यानी रे मारे कार्यान परल गादोनी. यादो यादो गजानंद की आजो आजो गजानंद आणि रे मारे कार्यान पार लंगाजोनी.
वा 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 हा
की हे सुंडेवाळा की पहिले शब्देनं तो न वंदन करणं लागत. की आजो आजो गजानंद यानी रे मारे कार्यान पार लंगाजोनी.
वा वा वा.
ए पिलो पीतांबर पेरमेलो धोती ए चंदाळे रोटी को खल तायु भूती मार धर्म गाडी मारे यादो यादो गजानंद यानी रे मारे कार्यान ए शिव पार्वती रो नंदना कपाळे नटी को शोभा चंदना मारी बिगडी गाडी लंगा मारे.
आजो आजो गजानंद आणि रे की मारे कार्यान पार लंगाजोनी ये सुंडेवाळा सोने के शब्द रे माई कोमल मुखे ती वंदन किदे की खरोच कर बापू चले गो
वा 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 वा. हा किदे किदे. हा चले गो चले गो पाच दन एक
आणि पाच दन वेगे ओरे नामेरो कार्याचं की ओरे नामेरो कार्याचं याडी बेटाने जन्मेल नाही कसे प्रकारे ती याडी जन्मेला नाही तो ना दुनिया वताये भूक लागी जना दूध पेरायचं पुण्याई
हा चालू छ. हा वारे वारे. हा हा
याडी जलमेला नाही तो ना दुनिया वताई भूक लागी जना दूध पेरायचं वो घरे आओ आओ खरोच कर देखो याडी जन्मेल नाही तो दुनिया होताई की भूक लागी जना दूध परायचं की वो घडे वाळेरी पुण्यायचं करतानी सत्यपाल राजू भिया चौहान ये भिया सहमती सुद्धा एकवीस रुपया देवायचा.
हा हा वा वा
धन्यवाद धन्यवाद.
हा.
याडी जन्मेला नाही तो ना दुनिया वताई भूक लागी जना दूध परायचं. हे नार नारी रो कोणा दूध पराई हात पकडन चाले रोजी काहीच वातोडी हे सतत किती आणि पकडी उपास रात दन वेला भोगी सतारे वास.
हा.
रात दन वेला भोगी सतारे वास.
अरे वा.
की खरोच करते को.
हा.